हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळी स्पेशल खास आज आपण बनवणार आहोत ते म्हणजे कुरकुरीत आणि झणझणीत अशा सगळ्यांच्या आवडीच्या चकल्या. तर हे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतात. खरंच सगळे गोड पदार्थ असतात, त्याच्यामुळे एक हा तिखटाचा पदार्थ म्हणजे चकली तर पाहिजेच ना. चकली कशी करायची आहे आणि तेलात टाकताच विरघळू नये किंवा मऊ पडू नये, तर ह्या चकलीची भाजणी करणार आहोत आणि त्याचबरोबर चकलीत किती काही प्रमाण घ्यायचं हे सगळं काही मी टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आता इथे मी 1 किलो तांदूळ घेतलेत, म्हणजे हे रेशनचे तांदूळ घ्यायचे आहेत. तर इथे मी 1 किलो तांदूळ घेतलेत, पण वाटीच्या प्रमाणे जसे तांदूळ घेणार तसेच आपण तीच वाटी डाळीसाठी वापरणार आहोत. तर 5 वाट्या इथे मी तांदूळ घेतले, त्याच वाटीने मी इथे 3 वाट्या चण्याची डाळ घेतली आहे, 1 वाटी उडदाची डाळ घेतली, 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे, 1 वाटी पोहे घेतले आहेत आणि त्याची अर्ध्या वाटीने मी साबुदाणा घेतला आहे आणि 1 वाटी धने घ्यायचे आहेत आणि 2 टेबलस्पून चमचा म्हणजे आपला पोहे खायचा चमचा असतो त्यांनी ओवा घेतलेला आहे. साबुदाणा म्हणजे कुरकुरीत होण्यासाठी घ्यायचा आहे. आता हे सगळे पदार्थ आपण भाजून घेणार आहोत. तर हेच जे वाटी तुम्ही घेणार आहे तेच वाटी, एकच वाटीचं प्रमाण ठेवायचं आहे. ज्याने तांदूळ आपण घेणार आहोत त्याच वाटीने डाळी घेतल्या आहेत हे लक्षात ठेवा. हे आपलं अचूक प्रमाण आहे, त्यासाठी तुम्ही हेच प्रमाण वापरा. तर आता आपली ही भाजणीचं प्रमाण झालेलं आहे. आता आपण ही भाजणी भाजून घेऊया. इथे मी रेशनचे तांदूळ घेतले आहेत, साधे तांदूळ आपल्याला पाहिजेत. तर आता गॅसवर मी कढई गरम करून घेतली आहे आणि त्याच्यात तांदूळ टाकले आहेत. तांदूळ असे आपल्याला छान कुरकुरीत असे दातामध्ये टाकताच असे 2 तुकडे होतात ना तांदळाचे, असे आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. गॅस स्लो किंवा मीडियमपर्यंत ठेवू शकतो आणि त्याच्यावरच आपल्याला सगळं काही भाजून घ्यायचं आहे. तर 2-3 मिनटं हे धान्य छान भाजून घ्यायचं आहे. तर आता तांदूळ बघा, त्याचा थोडासा कलर चेंज होणार आहे आणि कुरकुरीत असा तांदूळ आपला होईल ना तेव्हा भाजून काढून घ्यायचा.
ही भाजणी झाल्यावर
आपण कॉटनचा कपडा घेऊन त्याच्यावर भाजणी ठेवायची आहे. आणि आता बघू शकता आपले तांदूळ छान भाजून झाले आहेत. हातात एक दाणा घेऊन बघायचा आणि त्याचा तुकडा पडला की समजायचा आपले तांदूळ छान भाजून झालेत.
आणि त्याच्यानंतर डाळ मी टाकली. चण्याची डाळसुद्धा आपण मध्यम गॅसवरच भाजणार आहोत. थोडंसं लालसर असं चण्याची डाळ झाली ना तर समजायची की आपली चण्याची डाळ ही भाजून झाली आहे. म्हणजे कसं ही डाळ आहे ना मऊच राहते, पण जेव्हा आपण एक दाणा बाजूला काढून ठेवायचा आणि त्याच्यानंतर तो खाऊन बघायचा, म्हणजे दाताला तो चण्याची डाळ कुरकुरीत लागते, म्हणजे समजायचं की आपली डाळ छान भाजली गेली आहे. तर बघू शकता आता इथे मी चण्याची डाळ मध्यम गॅसवर छान भाजून घेतली आहे आणि त्याचा लालसर म्हणजे असं छान हलकासा रंगसुद्धा आलेला आहे. तर आता हे आपण कपड्यावर काढून घेऊया आणि त्याच्यानंतर उडदाची डाळ भाजून घेऊया. उडदाची डाळसुद्धा अशीच मध्यम गॅसवर तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ती पटकन भाजली जाते, पण उडदाची डाळ मुगाची डाळ मिक्स करू नका, वेगवेगळीच भाजा. आता उडदाची डाळ छान भाजून घेतली आणि ती सुद्धा कपड्यावर काढली आहे आणि त्याच्यानंतर इथे मी मुगाची डाळ घेतली आहे. भाजून अशी छान तो सुद्धा लालसर छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. ही डाळी भाजत असतो ना तर त्याचा खूप सुगंध छान दळवळतो. तर आता ही सुद्धा भाजून झाले. आता हे ते एक वाटी मी पोहे घेतलेत. पोहेसुद्धा आपण गॅसवर बारीकच गॅसवर भाजून घ्यायचा आहे आणि ते सुद्धा कुरकुरीत असे हाताला लागले पाहिजे, तेव्हा समजायचे की आपले पोहे हे भाजून झाले आहेत. तर हे सुद्धा आता बघा छान असे मंद गॅसवर भाजून झालेत पोहे टाकल्यावर, तसेच आणि कुरकुरीत हाताला लागतात, तर लगेच समजतात हे भाजलेले. आता हे काढून घेऊया. हे काढल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये साबुदाणा भाजून घेऊया. साबुदाणासुद्धा आहे ना हलकासा मस्त भाजून घ्यायचा, लालसर म्हणजे एकदम त्याला करपवायचं नाही, म्हणून गॅस बारीकच ठेवायचा आणि तो साबुदाणा फुलला गेला पाहिजे आणि फुलतो ना तेव्हा समजायचं आपला साबुदाणा मस्त भाजून गेला आहे. तर आता इथे धनेसुद्धा भाजून झालेत आणि धनं भाजताना खूप छान सुगंध सुटतो. तर ते धने पटकन भाजले जातात आणि त्याच्यानंतर जिरे मी गॅस बंद करून भाजून घेतले आहेत. कढई गरमच असते त्याच्यामुळे गॅस बंद करायचा आणि जिरे भाजून घ्यायचे. त्यानंतर ही भाजणी थंड झाल्यावर सगळी मिक्स करायची आणि गिरणीतून दळून आणायची आहे. तर आता बघू शकता ही भाजणीचं पीठ आहे ना छान असं बारीक दळून आणलेलं आहे. आणि आता
हा एक जर टोप घेतला तर एक टोपच पाणी घ्यायचं, एक टोप पिठाला एक टोप पाणी आणि एक चमचा तेल, हे प्रमाण बरोबर आहे. तर आपल्याला करायचं आहे 1 किलोचं चकली, तर त्यासाठी तरीसुद्धा आपण मोजून घेणार आहे. मोजण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं. म्हणजे आता हा टोप मी भरून घेतला आहे, तसं वरचेवर भरून घ्यायचं, अलगद दाबायचं नाही. तर त्याचं 3 टोपं घेणार आहे मी आणि 3 टोप पीठ घेतलं ना भाजणीचं, त्याला 3 टोपच पाणी घ्यायचं आहे. तर आता मी 3 टोप पीठ ह्याच्यामध्ये काढून घेते. चला तर बघा असं वरच्यावर असं पीठ घेतलं, हा दुसरा टोप झाला.
हा तिसरा टोप झाला. असं असं 3 टोप आता पीठ घेतलंय बघा इथे. 3 टोप आपण पीठ घेतलंय तर 3 टोपच पाणी घ्यायचंय. आता एक टोप झाला. मोठ्या टोपामध्ये घेतले मी, म्हणजे हलवायला व्यवस्थित येईल. हे दुसरं आणि हा तिसरा टोप, 3 टोप घेतले. मसाला घालून घ्यायचा आहे. इथं घेतलंय तीळ, इथं ओवा घेतलाय, हातावर चोळून घ्यायचा ओवा. इथं लाल मिरची पावडर घेतली. ते ना लाल मिरची पावडर टाकायची, काश्मीरी लाल मिरची पावडर नाही टाकायची, कलरची मिरची अजिबात टाकायची नाही. जो आपला लाल तिखट मसाला असतो, लाल मिरची पावडर, ते टाकायचं. त्यातलं आपण अर्ध पाणी काढून ठेवायचं टोपामध्ये. काढले, गरम पाणी लागलं ना तर पीठ मळताना घ्यायचं आहे. तर आता आपण पाण्यामध्ये ना, ते इथं मी बटर घेते. इथं बटर टाकलं 1 चमचा बघा. एक टोप आपण पीठ घेतले तर त्यासाठी 1 चमचा तेल टाकू शकता किंवा बटर टाकू शकता किंवा लोणी टाकू शकता. आता मी इथे ना बटर घेतले, खुसखुशीत होतात. आणि ही जरा तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान होतात चकल्या. त्याच्यामुळे इथे मी बटर घेतले. तेल पीठ एका कप टोपाच्या पिठाला 1 चमचा असं घ्यायचं. आता 2 चमचे झाले, आता 3 टोप आपण पीठ घेतलं होतं ना, त्यासाठी 3 चमचे आपण घेतोय. असा पूर्ण व्यवस्थित चमचा घेतला, एकदम भरून पण नाही घेतलाय आपण. आणि जास्त तेल नाही टाकायचं, नाहीतर मग चकल्या फसफसतात तेलात, त्याच्यामुळे सांभाळून टाकायचं. 3 चमचे आपलं बटर टाकलेलं आहे. आता त्याच्यात आपण
लाल मिरची पावडर टाकून घेऊया.
टाका, जास्त पण तिखट नका करू.
माझी आई आहे ना चकल्या खूप खुसखुशीत करते आणि त्याच्यामध्ये मिरचीऐवजी आहे ना सुक्या लाल मिरच्या, लसूण आणि जिरं याची पेस्ट करून त्या चकलीमध्ये टाकते, खूप छान चव लागते.
3 चमचे टाकले. इथे 3-4 चमचे तीळ टाकायचे. तीळ छान दिसतात दिसायला. 1 चमचा ओवा टाकलाय. चमचा मीठ टाकले, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि आता ह्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. बघा आपला मसाला सगळा टाकून झालाय त्याच्यात. ह्याला चांगली उकळी येऊन देऊया. आता छान अशी पाण्याला उकळी आली. आता आपल्याला पीठ टाकून घ्यायचंय. पीठ टाकून घ्यायचंय. जेवढं लवकर आपल्याला शक्य होईल तितकं पटकन हलवायचं.
गॅस बंद केलाय.
पाणी शांत झाल्यावर पीठ टाकलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पटकन मिक्स करून घ्यायचं आहे, गॅस बंद करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे.
सो 10 मिनटं पीठ ठेवून देऊया आणि नंतर मळून घ्यायचं.
तर 10 मिनटं झालेले आहेत. आता मी घमेल्यात किंवा परातीमध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि वाटीच्या साहाय्याने किंवा पोटॅटो आपलं मॅशर असतं ना त्याच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं, कारण हे पीठ आहे ना गरम आहे, त्याच्यामुळे हाताने जमणार नाही, तर असं वाटीचा वापर करा. तर हे छान असं मिक्स होतं आणि त्याच्यानंतर आपण जे पाणी काढून ठेवलेलं आहे त्या पाणी लागलं तर थोडं थोडं पाणी टाकून जसं भाकरीचं पीठ असतं त्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मऊ मळायचं नाही आहे, जेवढं आपण घट्ट मळेल ना तेवढं चकल्याला काटे सुटतात आणि छान दिसतात. आता बघा हे चकलीचं सोऱ्या आहे, त्याला ही खरखरीत बाजू आहे ती वरती ठेवायची आहे आणि ही आतमध्ये आपण ठेवून द्यायची आहे. आता ह्या सोऱ्याला हे लावून घेऊया आणि त्याला तेलाचा हात फिरवायचा आहे आणि त्याच्यानंतर हे पीठ आपण त्याच्यात भरून घ्यायचं आहे. छान असं वरच्यावर व्यवस्थित घट्ट, त्याला जरासुद्धा पोकळी आणून द्यायची नाही, म्हणजे व्यवस्थित घट्ट असं त्याच्यात पीठ भरायचं आहे आणि चकल्या पाडून घ्यायच्या आहे. छोट्या मोठ्या तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहे. आणि तर आता मी एका बाजूला तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल कडकडीत असं छान गरम झाल्यावर चकलीचा थोडासा तुकडा आहे ना म्हणजे पिठाचा तो टाकून बघायचा आणि ते वरती आलं ना तर समजायचं आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर एक एक चकल्या अशा सोडायच्या आहे. तर चकल्या आहे ना सोडताना जास्त गर्दी करायची नाही, तेलामध्ये जितक्या मावेल तितक्या चकल्या टाका, जास्त गर्दी करू नका. आणि माझी कढई मोठी आहे त्याच्यामुळे मी एवढ्या चकल्या टाकल्या, छानपैकी व्यवस्थित मावतात. चकल्यांची जास्त गर्दी केली ना तर आपल्या चकल्या तुटू शकतात आणि थोडंसं असं शांत त्याला जरासुद्धा हात लावायचा नाही आणि नंतर मग ते चकली पलटी करायची. चकली पलटी बघा करताना व्यवस्थित आता होते आपली चकली. तर लगेच झारा लावलं ना तर मग चकल्या तुटू शकतात, त्याच्यामुळे ना जरासुद्धा त्याला हात लावायचा नाही, थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे गॅसची फ्लेम आहे ना मीडियमच ठेवायची. लो ते मीडियमपर्यंतच आपण चकल्या तळून घ्यायच्या आहे. जर गॅस फास्ट केला तर चकल्या तर छान दिसतील, लालसर होतील, पण आतून कच्च्या किंवा नंतर मऊ पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम ठेवा. शेवटपर्यंत सगळ्या चकल्या होईपर्यंत मीडियम गॅसवरच तळायच्या आहेत, तर हे लक्षात ठेवा. आणि ह्या चकल्यामध्ये खासियत काय आहे, एक जर कप तुम्ही पीठ घेतलं किंवा एक वाटी जर तुम्ही पीठ घेतलं ना तर तेवढ्याच वाटी एका वाटीला एक चमचाभर तेल टाका. हे आपलं प्रमाण बरोबर आहे. तर तुमच्या चकल्या जरासुद्धा मऊ पडणार नाही किंवा तेलात टाकताच विरघळणार नाही. खुसखुशीत कुरकुरीत आपल्या चकल्या तयार होतील बघा. आणि इतके सतत हलवत राहायचं नाही. चकल्या जेव्हा वरती तरंगू लागतात ना तेव्हा आपल्या चकल्या झाल्या अशा समजायच्या आणि मग नंतर काढून घ्यायच्यात. आता बघू शकता किती छान आकारसुद्धा आला आहे आणि खुसखुशीत आपल्या चकल्या झालेल्या आहेत.
तर इथे सगळ्या चकल्या मी तळून घेतल्यात आणि आपल्या चकल्या बघू शकता मस्त असं त्याला आकार आलाय. तर नक्की ह्या पद्धतीने तुम्ही ह्या दिवाळीला चकल्या करून बघा. आणि आता मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते. खूप छान खुसखुशीत झाली आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी आणि बटर वापरून तुम्ही नक्कीच ट्राय करा. बघा खूप खुसखुशीत आपली चकली तयार होते. तर आता बघा इथे पोकळ आपली अशी चकली तयार झाली आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.